बांधायच्या. केसनंदला आज हे आखाड्यामध्ये सन्मान करतील नवनिर्वाचित सरपंच. शाबास! हिंद केसरी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजितदादा कटके, नॅशनल चॅम्पियन गणेशजी हरपुडे पैलवान ओंकार शिंदे यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाची पोच. जोगेश्वरी मातेच्या उत्सवानिमित्तानं यमुनेच्या काठी करायचे, तो प्रसाद सर्वांना वाटायचे. ते काम या म्होरक्या माणसाने केलेलं आहे. त्यांचा सन्मान म्हणजे अख्ख्या गावाचा सन्मान. सुबोध गणेश माती घ्या. कुस्ती अतिशय चांगले. हे दोघे कुठं जाईल तिथं थांबतच नाही. महाराष्ट्र केसरीला
कुस्ती कुस्ती सोडायची नाही कुस्ती. मग आपण मागाशी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयावरती पैलवानांना ऐकायला लागेल.
तिकडं शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी 2019 आणि 2018 चे महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला बाहुबली पैलवान balarafi Shaikh अशी कुस्ती लागलेली आहे. लातूरचा शैलेश आणि सोलापूरचा खडकीचा बालारफी. किराणा दुकान चालवून हाडाच्या काड्या करून रक्ताचं पाणी करून बापानं पैलवान करून दाखवलं या बालारफीला. ज्यावेळा बालारफी 100 रुपयाला लढत होता तेव्हापासून मी कुस्ती कॉमेंट्रीत आहे. आज बालारफीनं या लाल मातीनं सर्व काय अलबेल केलं. जीवनभर आरामात बसून खाईल एवढी संपत्ती या लाल मातीनं दिली. लाल माती माणसाला फार मोठं करते, तिथं फक्त प्रामाणिकपणा पाहिजे. आदमभाई शेख त्याच्या बापाचं कौतुक आहे. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळल्याची जात कळी लाभाविन प्रीत. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than 100 teachers. 100 teacher पेक्षा सचिनप्पा बाप हे योगदान देतो. मुलाला काय करायचं? अमेरिकन शास्त्रज्ञ म्हणतो, माझ्याकडे कुपोषित बालक आणून द्या, देखील मान्यासारखा असू द्या, त्याला सुद्धा मी कलेक्टर करून दाखवतो. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल काय सांगता येत नाही. आला आला लंबे रेस का घोडा माऊली कोकाटे आला. शबास, कसा आहे लाल भडक गाजरासारखं, करा की टाळ्या. हा सोन्याचा स्प्रे मारला की कसं तेज आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलातील आदरणीय बाबासाहेब चोरगे आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी आपला
या ज्ञानेश्वर माऊलीनं वयाच्या 16व्या वर्षी 9000 हो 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 काकेत हात घातलेला आहे. शैलेश पैलवान गर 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 कुस्ती चालली.
पैलवान तुकारामप्पा सीताराम जाधव, माजी सरपंच विश्वनाथ बापू निवृत्ती हरगुडे आणि केसनंदगावचे भूषण आदरणीय DYSP Sudamrao Patil साहेब, त्याचप्रमाणे उद्योजक दत्तात्रय ज्ञानोबा ढोरे पाटील या मान्यवरांच्या शुभ हस्ते ही कुस्ती देण्यात येते. प्रसिद्ध उद्योजक आदरणीय दत्तात्रय ज्ञानोबा ढोरे पाटील, त्याचप्रमाणे उद्योजक संदीप काळूराम हरगुडे आणि उद्योजक या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण ज्यांनी केलेलं आहे ते आमचे बंधू रामदास नारायण हरगुडे पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा 1,35,000 इनाम या कुस्तीसाठी ठेवण्यात आलेला आहे.
हो,
चला पैलवान गणेश जगताप, पुणे महापौर केसरी, आपण आखाड्यात चला.
balarafi Shaikh पैलवान कब्जा घेतलेला आहे. गणेश जगताप चला. चालू वर्षी धाराशिवचं अधिवेशन ज्या पैलवांना गाजवलं माती विभागामध्ये, ओ balarafi Shaikh संपलेल्या कुस्तीमध्ये महाटाचा खली विजय झाला. हनुमान आखाडा पुणे, वस्ताद गणेश धांगटचा पट्टा. सचिन आप्पा ढोरे पाटील आखाड्याचे अध्यक्ष यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस. गणेशजी हरगोडे पाटील यांच्यातर्फे.